आणि यानंतर वळूयात आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. बातमी आहे बीडमधल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या आरोपी संदर्भातली. संतोष देशमुख खंडणी प्रकरण आणि हत्येप्रकरणी विष्णू चाटे याला अटक करण्यात आलेली आहे आणि विष्णू चाटेवर आता आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा आहे खंडणी प्रकरणासंदर्भातला. खंडणी प्रकरणात एक महत्त्वाचा पुरावा असलेला मोबाईल विष्णू चाटे यानं नष्ट केलाय आणि म्हणून हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सीआयडीनं विष्णू चाटेवर हा एक गुन्हा दाखल केल्याची माहिती सूत्रांकडून समोर येते. खंडणी प्रकरणाचा तपास सीआयडी कडून करण्यात येतोय. विष्णू चाटे हा या प्रकरणामध्ये जे आरोपी अटक करण्यात आले होते त्यातल्या पहिल्या आरोपींपैकी एक होता. मात्र विष्णू चाटेने काही पुरावे नष्ट केल्याचा दावा सीआयडी कडनं केला जातोय. हा दावा प्रामुख्यानं खंडणी प्रकरणातला आहे. खंडणी प्रकरणामध्ये महत्त्वाचा पुरावा ठरू शकणारा एक मोबाईल विष्णू चाटेनं नष्ट केल्याचा आरोप पोलिसांनी ठेवलेला आहे आणि त्याच संदर्भात सीआयडीनं विष्णू चाटेवर आणखी एक गुन्हा दाखल केल्याची माहिती आता समोर येते. आणखीन माहिती मोहसिन शेख आपल्याला देतील. मोहसिन, काय झालंय नेमकं विष्णू चाटेच्या या मोबाईलच्या बाबतीमध्ये, गुन्हा काय दाखल झालाय?
नक्कीच आपण जर बघितलं तर विष्णू चाटे याच्या मोबाईलवरून walmik karad हा जो आहे तर याने खंडणी मागितली होती पवनचक्की प्रकल्प अधिकाऱ्यांना. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात, खंडणी प्रकरणात वाल्मिक ह्या विष्णू चाटेचा मोबाईल अत्यंत महत्त्वाचा पुरावा होता. मात्र जेव्हा विष्णू चाटेला ताब्यात घेण्यात आलं तेव्हा जो त्याचा एक मोबाईल होता तो त्याने नाशिकला फेकल्याचं पोलिसांना सांगितलं होतं आणि तो सापडत नाहीये. अनेक चौकशीनंतर पोलिसांच्या हे लक्षात आलेलं आहे की हा विष्णू चाटेने हा जो मोबाईल आहे तो पुरावा नष्ट केलेला आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात आता पुरावा नष्ट केल्याचा गुन्हा जो आहे तर विष्णू चाटेवर दाखल करण्यात आलेला आहे. कारण तो मोबाईल जो अत्यंत महत्त्वाचा पुरावा आहे तो सापडत नाहीये आणि तो विष्णू चाटेने जाणीवपूर्वक हा पुरावा नष्ट केल्याचा आरोप आहे आणि त्यावरूनच हा जो आहे तर विष्णू चाटेवर आता एक नवीन गुन्हा दाखल झाला आहे. या खंडणी प्रकरणात त्याने मोबाईल म्हणजेच महत्त्वाचा पुरावा नष्ट केला आहे. कविता,
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर बातमीबद्दल मोहसिन.